नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रत्नाकर गायकवाड, कंपनी प्रतिनिधी, Namdeo Umaji Agritech India Private Limited, Pune. आज आपण सिंपोरामध्ये स्वीटमून या प्लॉटवर आपण आहोत. तरी पुणे मार्केट यार्डचे व्यापारी श्री कुंजीर सेठ हे आपल्या प्लॉटवर आले. त्यांचा आपला मार्केटमधला काय फीडबॅक आहे ते आपल्याला सांगणार आहेत.
स्वीटमून खरबूज या व्हरायटीबद्दल सांगायचं म्हणलं तर आत्तापर्यंत आले खरबूज जेवढे आले त्याच्या आत्ता उत्तम जात म्हणून हे संबोधली जाईल.
या व्हरायटीबद्दल.
त्याच्या किपिंग क्वालिटी म्हणजे देठामध्ये जे खरबूज खराब होतं त्याच्यामध्ये हे डेव्हलप केलेलं आहे आणि आतमध्ये गर याचा जाड आहे आणि खायला फार गोड आहे. म्हणजे कुंदनना नक्कीच सरस ठरणार आहे. फक्त एक कंटिन्यू बाजारात आले ना, ह्याला 2 रुपये जास्त बाजार कधी मिळणार आहे. तर शेतकऱ्यांनी आपला हा माल नामदेव उमाजी कंपनीचा हा स्वीट म्हणून हे खरबूज अवश्य लावावं.
स्वीटमून
त्याला आपण जरूर बाजारात आणि विक्री करून देऊ आपण.
आपला माल कुठेही महाराष्ट्रामध्ये सांगली असो, सोलापूर असो, पिंपळखुटे असो, तर तुम्ही तो माल परचेस करणार का?
हो, घेऊ शकतो. हो, परचेस करू शकतो.
हे मोठे व्यापारी आहेत स्वीटमूनचे.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णा गालांडे, कंपनी प्रतिनिधी Namdeo Umaji Agritech India Private Limited या कंपनीकडनं आज स्वीट मूनच्या प्लॉटवरती आलोय. तर शारदा गजानन मार्केट यार्ड गुलटेकडी यांचे सुपेकर शेठ आज आपल्या प्लॉटवरती आलेले आहेत. तर त्यांना आपण आपल्या कंपनीचं स्वीट मून या फळाबद्दल थोडीशी माहिती विचारूया. आपल्याला काय वाटतंय स्वीट मून फळाबद्दल शेठ?
स्वीटमूळ ही नामदेव उमाजी ही कंपनीचे खूप त्यांची मी मका स्वीट 16 ही व्हरायटी खूप विकलेली आहे. त्यानंतर त्यांनी हा नवीन वाण बाजारात आणलेला आहे. तर मला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आहे ना किपिंग क्वालिटी सगळ्यात सुंदर, त्याच्यामुळे मी खूप जाम खुश आहे. तुम्ही कितीही माल लावा, आम्ही घ्यायला तयार आहोत, पण अशीच व्हरायटी ठेवा, लक्ष ठेवा.
चालेल, तुम्ही म्हणताय तसं आम्ही कंपनीचं चांगल्या प्रकारे काम करतोय आणि तुम्ही पण आमच्यावरती लक्ष असू द्या.
ओके,
आम्ही तुम्हाला आपल्या भागातून, तुम्ही आपले गावकरी असल्यामुळे आपल्या भागातून जेवढा माल तुम्हाला पाठवता येईल तेवढा पाठवण्याचा प्रयत्न करणार आहे.
100%, 100%. नाही, काय हरकत नाही, काय हरकत नाही. नगर जिल्हा खूप मोठा आहे आणि खूप शेतकरी, खूप हुशार शेतकरी झाले.
आणि
आता पहिलं पाणी नव्हतं आमच्या भागात, आता पाणी खूप झाले. तुम्हाला अशी विनंती, नवीन नवीन व्हरायट्या आपल्या गावाकडे आणा, 2 रुपये शेतकऱ्याचे व्हावेत.
हो, चालेल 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 चालेल, धन्यवाद.
बाप्पा तुमचं खूप चांगलं करेल. <laughs> चालतंय, ओके, thank you.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णा गलांडे, कंपनी प्रतिनिधी Namdeo Umaji Agritech India Private Limited या कंपनीकडनं आज आपण स्वीट मूनच्या प्लॉटवरती आलोय. तर पुणे मार्केट गुलटेकडीचे प्रसिद्ध व्यापारी शेखर तात्या आलेले आहेत आपल्या प्लॉटवरती.
शेखर तात्या कुंजीर.
शेखर तात्या कुंजीर हे आपल्या प्लॉटवरती आलेले आहेत. त्यांचा खूप जुन्या पूर्वीपासूनचा खरबूज विक्रीचा अनुभव आहे. तर त्यांना आपलं कंपनीचं स्वीट मून कसं वाटतंय हे विचारूया. स्वीट मून बद्दल तात्या सांगा आपण माहिती.
स्वीट म्हणून खरबूज तुमचं उत्कृष्ट आहे, त्याच्याबद्दल काय वादच नाही. किपिंग क्वालिटी चांगली आहे, दिसाय ऍक्टिव्ह आहे दुसरी गोष्ट, एक्सपोर्टच्या लायक माल आहे तुमचा, पण फक्त तुम्ही ह्याच्यासाठी थोडी जाहिरातबाजी करून तुम्ही याचं प्रोडक्शन वाढवा, उत्पन्न जेवढं वाढता होईल ना तेवढं गिऱ्हाईक बसवता येईल.
हो हो हो
तुमच्या बाजारात जर एक गाडी आली आणि ते एक 4 व्यापाऱ्यांना गेली तर 4 व्यापाऱ्यांपेक्षा ती 20 व्यापाऱ्यांना कशी जाईल?
हो
यासाठी तुमचा माल बाजारात भरपूर पाहिजे.
हो हो
माल बाजारात भरपूर आला की ऑटोमॅटिक त्याची विक्री जास्त होऊन जाईल.
हो हो हो.
क्वालिटी चांगले, सगळं व्यवस्थित आहे. तुम्ही यासाठी थोडी मेहनत करून फक्त टीम करून तुम्ही गावोगाव जाऊन याचा हे बियाणं कसं जास्तीत जास्त खपलं जाईल ह्याचा जास्त प्रयत्न करा तुम्ही.
आणि हे आपण टेस्ट केलं, ह्याची चव आपल्याला
फार गोड, चविष्ट आहे, गोडदाय, चांगलं सुंदर आहे फळ आणि किपिंग क्वालिटी चांगली आहे, त्याच्याबद्दल काय वादच नाही.
ओके. इतर शेतकऱ्यांना आपण लागवडीचा सल्ला?
हे आम्ही सल्ला देऊ शकतो सगळ्यांना, तुमच्याबद्दल त्याचा विषयच नाही. हे यापूर्वी सुद्धा असे आम्ही भरपूर लोक कंपनीची ऍडव्हर्टाईज केलेली आहे, त्यातून ते कुंदन सक्सेस झालं. हे आज सक्सेस व्हायला काही वेळ लागणार नाही, थोडीशी मेहनत, थोडीशी मेहनत.
ओके ओके. शेतकरी मित्रांनो, तात्यांनी आपल्याला शब्द दिलाय, आप्पांनी आपल्याला शब्द दिलाय की ते आपला माल घ्यायला काहीच अडचण नाहीये, ते भरपूर माल घेतील.
आप्पांनी <laughs> हा नाही नाही, तुम्ही कुठले माल तर आम्ही माल घेणार विकणार, त्याच्याबद्दल वादच नाही. काय असं नाही की हा माल तुमचा आला आम्ही घेणारच नाही.
Okay okay okay
कुठलाही माल आला तरी शेती उत्पादित माल आम्ही विकतोच, पण याची ऍडव्हर्टाईज चांगली होईल.
okay.
आम्ही शेतकऱ्यांना चार आता आमचे जे व्यापारी आहेत शेतकरी बंधू त्यांना आम्ही सांगू शकतो की तुम्ही जर 2 एकर कुंदन लावत असाल तर 1 एकर हे तुमचं स्वीटमून लावा, ही आम्ही त्यांना सजेशन देऊ.
हो हो हो. स्वीट. ओके ओके.
आता साधारणतः हे नोव्हेंबरच्या 1 तारखेला लागवडी चालू होतात.
चालेल चालेल चालेल. हो हो हो
आहे ना, आमच्याकडे भरपूर शेतकरी आहेत, त्यांनाही मी वराडी सांगू शकतो, फोन करून सांगू शकतो.
हो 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 चालेल, नक्कीच नक्कीच. कारण कंपनीच्या मार्केट यार्डात पण आपलं दुकान आहे कंपनीचं, तर तिथनं पण शेतकरी बंधूंनो तुम्ही बियाणं घेऊ शकता.
आहे माहित आहे.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णा गलांडे, कंपनी प्रतिनिधी, Namdeo Umaji Agritech India Private Limited या कंपनीकडनं आज आपण शिंपोरे या गावी आपल्या कंपनीचा स्वीट मून या प्लॉटवरती आलोय. तर बघू शकता 2 एकराचा स्वीट मूनचा प्लॉट आहे. तर आपल्यासोबत व्यापारी आहेत भाऊसाहेब वाघुले म्हणून. तर आपण ते मागील बऱ्याच वर्षांपासून आपल्या कंपनीचं खरबूज घेतात. तर आपण त्यांना परिचय विचारूया की कसं वाटतं त्यांना खरबूज आणि किती वर्षापासून घेतात वगैरे, असे बरेच प्रश्न विचारूया त्यांना. तर चला, नमस्कार शेठ, आपलं नाव सांगा
नमस्कार. वाघोले भाऊसाहेब दत्तात्रय, मुक्काम पोस्ट चिंबळा, तालुका श्रीगोंदा.
आणि आपण किती किती वर्षापासून हे स्वीट मून घेताय?
मी स्वीट मोन 3 वर्षापासून खरेदी करतो कंपनीचं. मालाचा ॲव्हरेज एकदम भारी आहे, मालाची क्वालिटी एकदम मस्त आहे, मालाला वेट जास्त आहे आणि पुढं मागणी बी भरपूर आहे तशी मालाला.
आपण नगर जिल्ह्यात कुठं कुठं घेताय का पूर्ण नगर जिल्ह्यात माल घेता?
पूर्ण नगर जिल्ह्यात कुठे माल असला तरी आम्ही घेतो.
तर ह्या फळांचं तुम्हाला साधारणपणे कमीत कमी किती वजन भेटलं आणि जास्तीत जास्त कितीपर्यंत फळ उचललं तुम्ही शेतकऱ्यांकडचे?
कमीत कमी आपली कटिंग 400 ग्रॅम पासून ते पुढं राहते.
हा
मालाचं वजन साधारणपणे 1.5 किलोच्या आसपास जास्त वजन घेतात हे माल, त्यामुळे ॲव्हरेज जास्त सुटतं.
हा. एकरी किती ॲव्हरेज सुटेल? हे जवळपास 12,000 रुपये इथं 2 एकराचा प्लॉट आहे. तर तुम्हाला काय वाटतं किती ॲव्हरेज सुटेल हे टोटल?
एकरी 10 टना, 10 ते 15 टनाच्या आसपास ॲव्हरेज निघतं.
सीजन ॲव्हरेज जास्त सुटत, पण ह्या सीजनला ॲव्हरेज थोडं कमी सुटत.
आणि तुमचं काय मत आहे बुवा, इतर व्हरायटीपेक्षा उत्पादन जास्त आहे का?
इतर व्हरायटीपेक्षा याचं टिकाऊपणा जास्त आहे.
हां,
माल दांड्या त्याच्यात मजबूत आहे, त्यामुळं पुढं विक्रीला यायला सुद्धा प्रॉब्लेम येत नाही किंवा माल नरम लूज पडत नाही, माल पूर्ण कडक राहतो. हार्वेस्टिंगला बाजार कमी जास्त झाले तरी थोडं एक 8-10 दिवस थांबवता बी येतो माल, असं म्हणजे वन टाइम कटिंग होतो माल.
शेतकरी मित्रांनो बघा, त्यांच्या तोंडून ऐकलं आपण की माल हा लॉंग एक्सपोर्टला खूप चांगला आहे. आपण कुठं कुठं माल बाहेर कुठं कुठं पाठवताय?
बाहेर आमचा माल गुजरात, मुंबई जास्त करून गुजरात चालू राहतं. आम्ही एक बार एक्सपोर्ट बी केलता, तिथं बी मागणी येते, म्हणजे मालाची क्वालिटी तशी भारी.
शेतकरी मित्रांनो बघू शकता, एक्सपोर्टला पण हा माल चालतो तुम्हाला, लोकलला पण तर काहीच अडचण नाही. आणि मी तुम्हाला विनंती करतो, एक फळ तुम्ही कट करून दाखवावं, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना पाहता येईल आणि जे इतर आहेत आपले रिटेलर विक्रेते त्यांना पण समजून येईल की कसं स्वीट मून हे वाण आतल्या बाजूने फळ त्याचं दिसतंय. आणि तुम्ही बघू शकता प्लॉट आज हार्वेस्टिंगला आलेला आहे प्लॉट. तर प्लॉट एकदम चांगल्या कंडिशनमध्ये, सरासरी साधारणपणे प्रत्येक ह्याला सरासरी 3 ते 4, 3 ते 4 फळं प्रत्येक वेलीला सेट झालेले आहेत. आणि नेटिंग पण चांगल्या प्रकारे आलंय, व्हायरसचं नामोनिशान नाहीये. आता साधारणपणे प्लॉटला एक 60 दिवसांच्या आसपास दिवस झालेले आहेत. तुम्ही फळ बघू शकता. शेठ, काय सांगू शकाल तुम्ही बियांचं प्रमाण वगैरे?
याच्यामध्ये बियांचं प्रमाण कमी आहे, गर जास्त जाड आहे, त्याच्यामुळे वेट जास्त घेतं, खायला बी एकदम गोड आहे.
आणि इतर व्हरायटीपेक्षा जास्त गोड लागतंय का काय?
इतर व्हरायटीपेक्षा पूर्ण तयार जास्त गोड लागत.
शेतकरी मित्रांनो बघू शकता तुम्ही, बियांचं प्रमाण अगदी कमी आहे आणि गर एकदम पूर्ण भरलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही आता इकडं माल सगळीकडे घेताय, तर स्वीट मूनचा वाण घ्यायला तुम्हाला काही अडचण इतर शेतकऱ्यांकडनं काही वगैरे?
नाही नाही का आम्हाला अडचण काहीच नाही आहे.
आणि आपल्या कंपनीचा इथं आसपास नगर जिल्ह्यात कुठं जरी माल असला तरी तुम्ही घेऊ शकता का?
आम्ही नगर जिल्ह्यापर्यंत कुठपर्यंत बिन माल असू दे, नगर जिल्ह्यात तिथपर्यंत माल आपण 100% घेऊ.
शेतकरी मित्रांनो तुम्ही पाहू शकता की त्यांचं म्हणणं आलं की आपण नगर जिल्ह्याच्या आसपास कुठं पण माल असू द्या, आपण तो माल 100% खरेदी करण्याची हमी देत आहेत. तुमचा एकदा नंबर सांगा आमच्या शेतकरी बंधूंना.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9970943434.
चालेल, धन्यवाद.
धन्यवाद. त्या दिवशी साहेब लय तंगी लागली होती.